भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूरमधील पराक्रमाला वंदन करत कोरेगावात महायुतीकडून भाजपा नेत्या डॉक्टर सौ प्रियाताई महेशजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत तिरंगा रॅली जल्लोषात पार पडली. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल बर्गे, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक महेश बर्गे, सचिन बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील बर्गे, भाजपचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, दीपक फाळके, बच्चूशेठ ओसवाळ, रशीद शेख, दीपक कांबळे, फरदीन मुजावर, अजित बर्गे, पोपटराव भिलारे, महेश वडगावे, जवानसिंग घोरपडे, शिरीष गोळे, अमोल बर्गे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी तिरंगा झेंडा फडकवत भारत माता की जय, वंदे मातरम, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. वसा जनसेवेचा, भूमिपुत्राचा ध्यास, कोरेगाव मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचा. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी सुहास पवार, सातारा.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.